वाडा भिवंडी राज्य महामार्गावर नेहरोली येथे ट्रकचा पलटून अपघात झाला. या वाडा भिवंडी राज्य महामार्गावर किती भयानक खड्डे पडले असतील याचा हा अंदाज या अपघात झालेल्या खड्ड्यावरूनच समजू शकाल. गेल्या कित्येक महिन्यांपासून वाडा भिवंडी महामार्गावर नेहरोलीच्या या नाक्यावर पंचवीस ते तीस फूट लांबी आणि रुंदीचा आणि त्यातच दोन ते अडीच फूट खोल हा खड्डा पडला होता. मात्र हा खड्डा ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचा भरल्याने वारंवार त्याच ठिकाणी हा दर पावसाळ्यात पुन्हा मोठा खड्डा पडून अपघात होत असल्याकारणाने या लेनवरून जाणारी वाहतूक बंद करावी लागते. अनेक वेळा या खड्ड्याचा अंदाज न आल्याने मोठ्या वाहनांना रात्रीच्या सुमारास आदळून अपघात होऊन वाहनांचे मोठे नुकसान तर होतेच, त्याचबरोबर मालाचेही मोठे नुकसान होत असते. गुरुवारी रात्रीही असेच झाले. या अवजड वाहनाला रात्रीच्या सुमारास अंदाज न आल्याने खड्ड्यात आदळून ट्रक उलटला. या अपघातात चालक आणि क्लीनर किरकोळ जखमी झाला. प्रवाशांनी या राज्य महामार्गावर प्रवास करताना रात्रीचा प्रवास टाळावा, कारण पावसाळ्याच्या दरम्यान दिवसाच खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यातच रात्री खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता जास्त वर्तवण्यात येते.